साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवानेते विवेकभैय्या कोल्हे यांनी अभिवादन केले आहे. यावेळी कोपरगाव शहरात आयोजित करण्यात आलेल्या मिरवणुकीत सहभाग घेऊन डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या गीतांवर ठेका धरत विवेक भैया कोल्हे यांनी युवकांना प्रोत्साहन दिले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आपल्या शाहिरीने परदेशात घेऊन जाणारे अण्णाभाऊ साठे हे देशाची वैचारिक आणि साहित्यिक संपत्ती आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी कोपरगाव येथे पहिला पुतळा स्थापित करून अवघ्या राज्यात सर्वप्रथम अण्णाभाऊंनी केलेले कार्याचे महतीचे व्यापक रूप पुढे आणले. विवेक भैया कोल्हे यांनी शहरात विविध मंडळांनी आयोजित केलेल्या मिरवणुकीत सहभाग घेऊन स्वतः ठेका धरल्याने उत्साह निर्माण झाला होता. या प्रसंगी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.